हॅलो, नमस्कार मंडळी, Marathi Kitchen Queen आपलं स्वागत आहे. तर आता लवकरच गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे आणि आपल्याकडे मस्त असे ना उकडीचे आपण आज मोदक बनवणार आहे. तर बघा, आपण कने सांगली, कोल्हापूर आणि सातारा जिल्हा वगैरे आहेत ना, तिकडच्या भागातल्या लोकांना ना हे उकडीचे मोदक फारसे जमत नाहीत. कारण कोकणातमध्ये कसं आहे, कोकणी लोकांची ही पारंपरिक डिशच आहे, त्यांच्याकडे बनवले जातात नेहमीच अशा प्रकारचे मोदक, त्यामुळे ते एकदम परफेक्ट असे बनवतात. पण आपल्या भागातल्या लोकांना फारसं असे जमत नाहीत एकदम परफेक्ट असे हे मोदक बनवणं. त्यामुळे ना आज मी हा व्हिडिओ घेऊन आले, एकदम परफेक्ट म्हणजे परफेक्टच तुमचे मोदक बनतील. आणि बघू शकताय माझे मोदकसुद्धा लोण्यासारखे मऊसूत झालेत, अगदी पांढरे शुभ्र आहेत. आणि तुम्ही जर हे करून बघितलं ना फोडून, आतमधला जो सारण आहे तो सुद्धा चिपचिपीत ना एकदम हवं तसं झालेलं आहे. एक नंबर असे असं वाटेल की कोकणी लोकांनीच किंवा त्यांच्यामधलेच कोणीतरी हे मोदक बनवले असतील, इतके सुंदर आणि टेस्टी होतात. तर तुम्हाला पण हे मोदक शिकायचे असतील तर व्हिडिओ पूर्ण बघा. त्यासाठी एक वाटी आपण खोबऱ्याचा किस घेतलाय, मागची पाट काढायची बरं का खोबऱ्याची, आणि अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे, गूळ सेंद्रिय घेतलाय. आता या कढईमध्ये आपण एक चमचा खसखस घातलेली आहे. खसखस थोडीशी भाजली, अगदी नॉर्मल भाजून घ्यायची. आणि नंतर मग यामध्ये आपण खोबऱ्याचा किस घालणार आहे. किससुद्धा अगदी मिनिटभरसुद्धा नाही, मी अर्धा मिनिट बघा नुसता परतलाय. आणि नंतर लगेचच मी याच्यामध्ये तूप घालून घेणार आहे. अगदी ना कोकणी लोकं जशी बनवतात तशा पद्धतीचंच आपण बनवायचं आहे, पण एकदम परफेक्ट अशी पद्धत आहे बघा. आणि यामुळे काय होणार, तुमचे मोदक अजिबात फाटणार नाहीत, एकदम व्यवस्थित बनतील. चमच्यावर तूप घातलं होतं आणि हा अर्धी वाटी गूळ आहे. गूळ किसूनच घ्यायचा किंवा चिरून घ्यायचा. गूळ काय होईल, वितळवायला जास्त वेळ द्यायचा नाही त्याला. आता आपण याच्यामध्ये गूळ घातल्यानंतर पटापट मिक्स करायचं. थोडं वेळ वितळायला लागला ना गूळ की छान असं ना त्याचं सारण बनायला तयार होते बघा. मस्त असं ना वितळ वितळल्यानंतर खोबरं आणि गूळ एकत्र झाल्यानंतर छान असं मऊसूत त्याचं सारण तयार झालं पाहिजे. त्याच्यामध्ये पाणी चिपचिपीत राहिलं नाही पाहिजे. बघू शकताय कढईत तुम्हाला खाली अजिबात पाणी दिसत नसेल, एकदम पाणी पूर्ण त्यातलं आटलं पाहिजे. नंतर यामध्ये आपण थोडी वेलची पावडर घालून घ्यायची. जास्त वेळ पण हा सारण आपण प परतवत राहायचं नाही, काय होईल की कठीण होतं नंतर आपलं सारण. आणि मस्त असं बघा मौसूद आपलं सारण तयार झालेलं आहे. लगेचच आपण आता गॅस बंद करायचा आहे. इथं बघा एक ग्लास मी पीठ घेतलेला आहे. तांदळाची एकदम बारीक पिठी घ्यायची, एकदम मऊ किंवा एकदम चाळ दोन वेळा तुम्ही चाळणीने चाळा, आणि ती पिठी घ्या, एक ग्लास पिठी घेतली आणि एक ग्लासच पाणी घेतले. जेवढं पीठ घेणार आहे तेवढंच तुम्ही इथं पाणीसुद्धा घ्यायचं आहे. तर कढईमध्ये पाणी घातले, गॅस चालू करायचा, मीठ घालायचं चवीनुसार, दोन चमचे इथं दूध घातले. दुधामुळे काय होईल की आपले मोदक एकदम पांढरे शुभ्र बनतात. अर्धा चमचा साखर घातली आणि एक चमचा तूप घातले. आणि यामध्ये पीठ घालून घ्यायचं उकळी आल्यानंतर आणि लाटण्याने बघा असं गोल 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 फिरवत राहायचं, म्हणजे छान असं ते पाण्याच्या त्यामध्ये अजिबात गुठळी होणार नाही पाण्याची, पाण्यामध्ये पिठाची. आणि मस्त असं बघा आपलं पीठ घोटून घ्यायचं आहे. मस्तपैकी बघा घोटून ये-, घोटता येतं लाटण्यामुळे. पळी जर तुम्ही वापरली ना तर त्याच्या गाठी गाठी होत्यात, गुठळ्या होत्यात, त्यामुळे तुम्ही लाटणंच वापरा. आणि मस्त असं बघा घोटून घ्या, अजिबात गाठी होणार नाहीत आणि मऊसूत आपली तुमचं पीठ तयार होते. लग गॅस चालू आहे ना तेव्हाच आपण लगेचच आपण एक ग्लास घ्यायचा आणि ग्लासाने पुन्हा ह्याला मिक्स करत राहायचं. बघा गाठी मोडायच्या याच्या, जर गाठी झाल्या असतील तर. आणि बघू शकताय मस्त असं मी मिक्स करून घेतलंय बघा हे. कोरडं पीठ राहतं ना आणि गाठी पण असतात, तर त्या गाठी लगेचच मोडून घेतल्यात. गॅस चालू आहे तोपर्यंत झाकण ठेवून गॅस बंद केला आणि असंच मी पीठ ठेवून देणार नाही, लगेच गॅसवरून काढलं की लगेच मी ताटामध्ये पीठ घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा ग्लासाने ह्याच्या गाठी मोडून घेते. काय होतं, पीठ शिजवल्या शिजवल्या मऊसूत असतं ना तेव्हाच आपण त्याच्या गाठी मोडून घ्यायच्या आणि थोडा वेळ जर त्याला ठेवलं विश्रांतीसाठी तर त्या गाठी कडक होतात, लवकर मोडत नाहीत, कडक येतात. त्यामुळे गॅसवरून काढलं ना की लगेच आपण त्याच्या गाठी मोडून घ्यायच्या आणि हाताला खूप चटके बसतील, अजिबात हात लावायला जाऊ नका. अशा प्रकारे ग्लास, तांब्या घ्या किंवा फुलपात्र घेऊन तुम्ही याच्या गाठी मोडा. मस्तपैकी त्या गाठी मोडत मोडतच ते पीठ थोडं थंड होईल बघा. आणि नंतर मग आपण थोडंसं याला एकत्र करून घेऊया. मगाशी आपण ज्यामध्ये शिजवलं ज्या कढईमध्ये, त्या कढईमध्ये सुद्धा पाणी घालून ठेवायचं. अगदी थोडं दोन तीन चमचे पाणी घालून ठेवा, म्हणजे हे मऊ होईल सगळं. आणि नंतर बघा हे मी थोडं हातानेच पीठ हे करून घेते. पाण्यामुळे काय झालं, लगेच मऊ झालं त्या बाजूला जेवढं पीठ होतं त्याच्यामध्ये हे आपलं पीठ ठेवून द्यायचं आहे. दहा पंधरा मिनटं असंच आपण झाकण लावून ठेवायचं, मस्त मऊ होणार आहे आता हे पीठ आपलं. बघा दहा पंधरा मिनिटानंतर जेवढा गोळा आपल्याला हवा आहे, जेवढे आपण मोदक बनवणार आहे तेवढाच गोळा घ्यायचा किंवा त्यातला अर्ध पीठ घ्या, अर्ध तसंच ठेवा, अजिबात बाहेर काढू नका त्या पिठाला.
असंच मुरू दे त्याच्यामध्ये. आणि मस्तपैकी बघा जेवढं पीठ काढले तेवढं छान असं मळून घ्यायचं, चांगलं मळून घ्यायचंय.
आता इथं आपल्याला भरपूर मेहनत करायची आहे बघा.
एकदम लोण्यासारखा गोळा तयार होईपर्यंत आपल्याला हे पीठ मळत राहायचं आहे. आणि मी इथं बघा बाजूला वाटीत पाणी आणि तेल घेतलेलं आहे. मग एकदा तेलाचा हात लावायचा आणि एकदा पाण्याचा हात लावायचा. असं करत करत आपण हे पीठ छान असं एकदम मलमलीत होईपर्यंत आपण याला मळून घ्यायचं आहे. आणि बघू शकताय ना, मी इथं एकदा तेलाचा हात लावते, एकदा पाण्याचा हात लावते. त्याच्यामध्ये काय पाणी जास्त घ्यायचं नाही, फक्त हात लावायचा बरं का, नाही तर पीठ खूप जास्त पातळ होईल. फक्त पाण्याचा तेलाचा हात लावत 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 आपण हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. एकदम मलमलीत असं झालं पाहिजे पीठ. तुम्हाला जर कळत नसेल की पीठ कसं आता तयार झाले कळणार कसं, तर तुम्ही काय करायचं, एखादा गोळा घेऊन त्याची पारी बनवायची आणि मग तुम्ही ठरवा की ती पारी जर फाटत असेल तर मग काय करायचं की पुन्हा आपल्याला पीठ मळलं पाहिजे, कारण ती पारी फाटली नाही पाहिजे, एकदम छान गोल आली पाहिजे. इथे मी तुम्हाला दाखवणार आहे पारी करून, ती जर फाटते फाटत असेल तर मग आपण पुन्हा एकदा पीठ मळून घ्यायचं छान असं पुन्हा. तर इथं बघा मी आता गोळा घेतलेला आहे छोटासा आणि ह्याचा मी ना मी याची आता पारी करून दाखवते तुम्हाला. ती जर पारी फाटली तर आपण तो गोळा ठेवून पुन्हा आणखीन मळून घेऊया आणि जर नाही फाटली तर आपण मोदक तयार करायला घ्यायचे आहेत. तर इथं बघू शकताय मी गोल गोल करून घेते हाताने पारी मस्तपैकी. तर इथं बघा पारी आपली फाटली आहे का, अजिबात फाटलेली नाही आहे. मस्त असा आपला मलमलीत असा गोळा तयार झालेला आहे. तर आता आपण याचे मस्त असे मोदक बनवून घ्यायचेत. अजून एक दोन मिनटं मी चांगलं नाही याला ही करून घेतलं आणि आता याचे गोळे करून घेऊया. छोटे छोटे गोळे करून घेऊया, खूप जास्त मोठे गोळे करू नका, छोटे छोटे अगदी पेड्या एवढे गोळे करायचे, पेड्यापेक्षा थोडेसे मोठे. आणि सगळे गोळे बघा एकत्र आता आपण करून ठेवायचे. ओलं कापड घ्यायचं आणि ओल्या कपड्याखाली हे गोळे आपण ठेवायचे आहेत. काय होतं, हे तांदळाचं पीठ ना लगेच कोरडं पडतं, त्यामुळे नंतर मग तुमची पारी व्यवस्थित येत नाही, फाटणार. त्यामुळे हे गोळे आपण बनवून घेतले की लगेच एका बाजूला ताटामध्ये एका बाजूला करून घ्यायचे आणि ओला कपडा किंवा ओला रुमाल घ्यायचा आणि तो याच्यामध्ये ठेवायचा आहे, म्हणजे आपले गोळे चांगले मऊसूत राहतील बघा. आणि लगेचच आपण मोदक बनवायला घ्यायचे आहेत. आता हे आपलं सारण तयार करून घेतलं होतं आपण वाटीमध्ये, थंड झालं चांगलं, तर ह्याचे गोळे बनवून घेते. म्हणजे काय होईल की पटापट आपले मोदक बनवता येतील आपल्याला, पट मोदक बनवताना वेळ जास्त लागणार नाही. तर आता बघा मी यातला एक एक पा ही घेणार आहे गोळा. खाली पीठ लावण्यास त्याला ना हे करताना पारी बनवताना पीठच लावा, तेल लावत बसू नका, चिकटणार हाताला. पीठ लावलं ना की मस्त अशी तुमची पारी तयार होईल. आता गोळा हातावर घेतल्यानंतर सुद्धा चांगला मळून घ्यायचा आहे बरं का. आणि त्यानंतर मस्त असा मळून घ्यायचा आणि नंतर मग आपण थोडंसं पीठ लावायचं दोन्ही हाताला आणि असं अंगठामध्ये घालून त्याची पारी बनवून घ्यायची आहे. छान असं फिरवत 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 बघा, पहिल्यांदा काय करायचं की मध्ये जाडच ठेवायचं आणि कडेने कडेनच फक्त आपण ती पातळ करत राहायची आहे पारी. मधला भाग जाड तसाच आहे, फक्त कडेने मी ही बोटाने दाबून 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 घेते, कारण मधला भाग फाटेल जर तुम्ही पातळ ठेवलात ना तर तो फाटेल तो लगेच. आणि कडेकडेनं आपण याला मस्त अशी पा फिरवत फिरवत त्याची पारी बनवून घ्यायची. आणि शेवटी पण आपण ना मधी जो जाड भाग असतो त्याच्यावरून पुन्हा मागे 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 बोट सरकवत राहायचं, म्हणजे मधला जो जाड भाग असतो ना तो सुद्धा पातळ व्हायला लागतो. आणि असं बघा बोटाने चिमटत राहायचं आणि एकदम पातळ पारी बनवून घ्यायची आहे. जास्त जाड पारी ठेवायची नाही, पातळ एकदम पारी छान अशी बनवून घ्यायची आहे. आणि मधला जो जाड भाग आहे तो सुद्धा पातळ करून घ्यायचा. बघू शकताय मी इथं मधला भाग आहे तो कसा पातळ करून घेते आणि कडेकडेनं त्याला फिरवते. मस्त अशी बघा अजिबात फाटलेली नाहीये पारी, मस्त अशी आपली पारी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा अशा प्रकारची पारी बनवायची आहे आणि जोपर्यंत पारी छान येत नाही तोपर्यंत आपण पीठ मळत राहायचं आहे. बघू शकता मस्त अशी पारी झाली आपली. आता बोटाने बघा असं चिमटा काढल्यासारखं ना आपण त्याला चिमटत राहायचं आहे आणि खालीपर्यंत असं चिमटायचं आहे. बघा खालीपर्यंत चिमटते मी, आपल्या हातावर जो बसले ना पारी तिथपर्यंत आपण याला चिमटायचं, म्हणजे की नाही आपल्या पूर्ण कळ्या वरचा भाग जरी व वरती काढला ना आपण शेंडीला तरी खालीपर्यंत छान अशा कळ्या दिसतात. त्यामुळे बघा खालीपर्यंत मी चिमटलेला आहे. मस्त असं बघा आपल्या कळ्या करून झालेल्या आहेत. कळ्या बनवून ते घेतल्या की आपण गोळा घालायचा आहे सारणाचा यामध्ये आणि ह्याच्या कळ्यांचं ना एकाच दिशेला तोंड फिरवायचं, एकाच दिशेला त्या फिरवत फिरवत आपण जवळ घ्यायच्या आहेत त्या कळ्यांना. आणि बघू शकताय छान अशा ना कळ्या चिमटून घ्यायच्या चांगल्या, म्हणजे त्या सुटल्या नाही पाहिजेत. आणि एका बाजूलाच त्यांचे तोंड करायचं आणि त्या बाजूनेच ते गोल गोल आपण फिरवत वरती घ्यायचं आहे मोदक. इथं बघू शकताय अशा प्रकारे बघा फिरवत फिरवत आपण एकाच बाजूला त्यांचं तोंड करायचं आहे आणि फिरवत फिरवत वरती घ्यायचं आहे. तर समजलं असेल तुम्हाला मोदक बनवायची पद्धत. जर समजली असेल ना तर मला नक्की कमेंट करून सांगा बरं का. आणि तुम्हीसुद्धा छान असे मोदक नक्की बनवा. गणपती बाप्पाला मोदक खूप आवडतात आणि आपल्याला तांदळाचे मोदक खूप आवडतात.
त्यामुळे तुम्ही नक्की हे मोदक ट्राय करा. आणि काही लोकांना ना खूप आवडतात, पण करण्यासाठी ना येत नाहीत म्हणून ते करत नाहीत. पण तुम्ही ही जर पद्धत वापरलीत ना तुमचे मोदक अगदी छान होतील. आणि तुम्हाला जर काही अडचण असेल तर तुम्ही मला कमेंटसुद्धा करू शकताय. बघू शकताय कसे मस्त असे आपले मोदक झालेत. खालून थोडासा गोल गोल फिरवला ना अगदी एकदम कोकणातल्या लोकांनी बनवल्यासारखाच मस्त असा आपला हा मोदक झालेला आहे. अजिबात फाटलेला नाहीये, काही नाहीये. आणि आता बघा मी दुसरासुद्धा मोदक करून तुम्हाला दाखवते. दुसरीसुद्धा गोळी घेतल्यानंतर हातावर अशी बघा चोळून घ्या चांगली, ती एकदम छान मऊसूद बनवा तिला आणि नंतर मग तिची पारी बनवा. आणि खूप वेळ लावायचा नाही हे मोदक बनवताना, पटापट पटापट गरम गरम आपली उकड आहे तोपर्यंत पटापट पटापट आपण बनवून घ्यायचे आहेत. आणि जे आपण पीठ मगाशी ठेवलं होतं पाण्यामध्ये हे संपलं की मग ते काढायचं, ते सुद्धा छान असं मळून घ्यायचं, त्याचीसुद्धा पारी चेक करायची येते का, आणि मग आपण त्याचेसुद्धा मोदक बनवून घ्यायचे. आता एक ग्लास आपण जे पिठी घेतली होती त्याच्यामध्ये वीस ते बावीस आपले मोदक बनवून होतात. त्यामुळे एक ग्लास पिठीमध्ये एक नारळ अख्खा लागतोय बरं का, एक अख्खा नारळ मला लागला आणि तेवढ्यामध्ये वीस बावीस आपले मोदक झालेले आहेत. हे माझी साईज जी तुम्ही बघितली त्या साईजचे वीस बावीस मोदक बनतात. त्यामुळे तुम्ही तुमच्या अंदाजाने आता मोदक बनवू शकताय. आणि मस्त असे बघा एकदम छान होतात, लोण्यासारखे मऊसूद होतात. आत तोंडात जर टाकला ना मोदक की तुम्हाला असं वाटेल की लोण्याचा गोळाच खातोय की काय, इतके सुंदर मऊसूद आपले हे मोदक बनतात. तुम्ही सुद्धा ही रेसिपी जरूर ट्राय करा आणि ट्राय करण्याआधी व्हिडिओ संपूर्ण बघा, समजून घ्या आणि मगच तुम्ही ट्राय करा, म्हणजे अजिबात तुमचं सारण किंवा तुमचं पीठ वाया जाणार नाही. त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघितला पाहिजे आणि नंतर मग तुम्ही मोदक बनवायला घ्या. मस्त असं बघा दुसरा सुद्धा मी मोदक तुम्हाला बनवून दाखवलेला आहे. त्याच्यासुद्धा मस्त अशा कळ्या बनवलेत. आणि हे बघा एका बाजूने एकाच साईडला त्यांचं तोंड करायचं आणि त्या गोल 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 फिरवून घ्यायच्या आहेत. अगदी सोपी पद्धत आहे. एकदा जर तुम्ही बनवलं ना की तुम्ही नेहमी अशा प्रकारचे मोदक नक्की बनवणार, कारण एकदा यायला लागलं की मग काय आपल्याला अवघड नाही बनवायला. आणि असं बघा जवळ जवळ करत वर त्याची शेंडी काढायची आणि ती शेंडी खूप जास्त जाड होऊ नये म्हणून आपण काय करायचं, थोडीशी तोडून घ्यायची. खूप जास्त शेंडीसुद्धा ती जाड नको आहे वरती. आणि मस्त असा आपला मोदक तयार झालेला आहे. आता हे काय असतं, तांदळाचं पीठ आहे हे, ते लगेच कोरडं पडतं, त्यामुळे आपण काय करणार आहे, याला पाण्यामध्ये एकदा बुडवून घेणार आहे.
पाण्यामध्ये बुडवल्यामुळे काय होईल की मोदक जास्त कोरडे पडत नाहीत आणि मोदक कोरडा पडला की मग फाटतो. त्यामुळे काय करायचं, एकदा पाण्यात बुडवायचं आणि मग चाळणीवर ठेवून घ्यायचं आणि मग उकडून घ्यायचं आहे आपण. आता आपले आपली एक चाळण तयार झालेली आहे. आपण याला थोडंसं ना आता केसर लावायचं. जर असेल केसर तर लावा, नसेल तर काही गरज नाही लावायची. माझ्याकडं अगदी अगदी थोडंसं राहिलं होतं शेवटचं, तर त्यातल्या मी अगदी छोट्या छोट्या काट्या राहिल्या होत्या त्याच्या केसरच्या, त्या ह्याच्यावर लावून घेते एक दोन एक दोन. नसेल तर नाही लावलं तरीसुद्धा काही हरकत नाही आहे. आणि बघा सगळ्या मोदकांवर मी वरच्या शेंडीवर एक एक काठी अशी लावून घेतली, वाफवली की मस्त असा त्याचा कलर येतो. आणि बघा पाचच मिनटं आपण मोदक शिजवून घ्यायचे आहेत. पाच मिनटं जास्त पाच मिनटापेक्षा जास्त याला वाफ देऊ नका, अगदी पाचच मिनटं आपण शिजवून घ्यायचे आहेत. आणि बघू शकताय कसले मोदक झालेत तयार आहेत की नाही भारी, एक नंबर असे आपले मोदक तयार झालेत. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की बनवा आणि अशा प्रकारचेच मोदक झाले पाहिजेत बरं का. थोडीशी मेहनत करावी लागते या मोदकांना, पण मस्त असा हा रिझल्ट बघूनच तुमची मेह केलेल्या मेहनतीला ना तुम्ही विसरून जाल. इतके सुंदर आणि एकदम लुसलुशीत पांढरे शुभ्र आणि मस्त असे आपले मोदक दिसतात. नक्की ट्राय करा बरं का. गणपती बाप्पाला पण आवडतील आणि तुमच्या घरातल्या सगळ्यांना आवडतील. मस्त असे आपले मोदक तयार झालेले आहेत. ही रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरायचं नाही बरं का. आणि मला छान छान अशी तुमच्या कमेंटसुद्धा कळवा आणि तुमचे मोदक कसे झाले हे सुद्धा मला कळवा. तोपर्यंत धन्यवाद. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.